मुंबई-पुणे एक्सप्रेसवेवर रस्ता निसरडा झाल्याने सहा वाहनं घसरून अपघात, चार जण गंभीर जखमी. मुंबई-पुणे एक्सप्रेसवेचा रस्ता पावसामुळे निसरडा झाल्याने सहा वाहनं घसरून एकमेकांना धडकून अपघात झाला. या अपघातात चार जण गंभीर जखमी झाले, तर सहा वाहनं बाधित झाली असून अपघातग्रस्त वाहने बाजूला घेऊन एक्सप्रेसवे वाहतुकीसाठी सुरू करण्यात आला आहे. बोरघाटात पावसाळ्यात मोठ्या प्रमाणात पाणी साचून रस्ता निसरडा होऊन अपघात होत आहे. मुंबई-पुणे एक्सप्रेसवेवरून टेम्पो पुण्याकडे जात असताना रसायनी पोलीस ठाण्याच्या हद्दीत भातान बोगद्यात टेम्पो घसरल्याने पलटी झाला, तर बाजूने भरधाव वेगात येणाऱ्या आयशर टेम्पोने पुढील वाहनास धडक दिल्याने पाठीमागून येणाऱ्या बस चालकाने ब्रेक मारल्याने बस घसरून बोगद्याच्या तिसऱ्या लेनच्या भिंतीला धडक देऊन आडवी झाली. त्याचवेळी पाठीमागून येणारी टेम्पो ट्रॅव्हल बस घसरल्याने कंटेनरला धडक दिल्याने भीषण अपघात झाला असून चार जण गंभीर जखमी झाले आहेत. Dattatray Shedge, Sanwad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्त निवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.